Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
शेतकऱ्यांनी बनवला पेरणी यंत्राचा ट्रॅक्टरवरचा जुगाड. कळंब तालुका येथील शेतकरी व दूध व्यवसाय मेघराज व्यवहारे यांनी आपल्या स्वतःच्या ट्रॅक्टरवर टोकन पद्धतीचा पेरणी यंत्र जुगाड पद्धतीने बनविला आहे. ज्यांच्या जमिनीच्या ठिकाणी जास्त पाणी लागते, म्हणजे ज्या ठिकाणी पाऊस जास्त झाला, संबंधित जास्त पाणी जमते शेतातील, त्या ठिकाणी हे टोकन पद्धतीने पेरणी करता येते. मजुराचाही खर्च वाचतो, तसेच मजूरही मिळत नाहीत. त्याप्रमाणे त्यांनी एक स्वतःच्या ट्रॅक्टरवर अशा प्रकारच्या टोकन यंत्र तयार करून बसविले आहे. त्यामुळे त्यांची चर्चा संपूर्ण तालुक्यात पसरली आहे. मेघराज व्यवहारे हे प्रगतशील शेतकरी असून ट्रॅक्टरवर पाळी यंत्रद्वारे त्यावर हे टोकन पद्धतीचे यंत्र बसविला असून ते अठरा इंच जमिनीतील टोकन करते, तसेच तीन ओळींमध्ये पेरणी करते. त्यांनी बनवलेल्या ट्रॅक्टरच्या पेरणी यंत्राची संपूर्ण माहिती देताना कृषी सहाय्यक गायकवाड साहेब, शिराढोण. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी तोफिक मोमीन, धाराशिव.